मित्रांनो, आज आलो आपण जुन्नर तालुक्यातील करंजाळे या गावामध्ये अ, यात्रेसाठी. आणि जुन्नर तालुक्यातील काल पहिली यात्रा खूबीची होती, आज दुसरी यात्रा करंजाळ्याची. आणि आज आपल्याला सोबत आहे Sagan lande. Sagan लांडेच्या चॅनलवरती बोलतोय आपण आज. बोलतो भाऊ,
सगळं बरं फॉलो फॉलो नाही, सबस्क्राईब.
भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि किरण साबळे ऑफिशियलला पण इंस्टाला फॉलो करा.
ऑफिशियल ऑफिशियल समीर कोकाटे इंस्टाला फॉलो करा. हा, ये इंस्टाला फॉलो करा.
फॉलो करून टाका भावांनो. चला बाय.
आणि आपल्या चॅनलला का सांगा.
नमस्कार मित्रांनो, तर मी समीर कोकाटे आणि माझ्यासोबत आता Sagan lande.
आणि मी किरण साबळे, आमच्या आयडीला फॉलो करा.
आता आम्ही आले करंजाळे.
मित्रांनो, इकडं फायनली आखाड्याची तयारी चालू आहे इथं, म्हणजे आखाडा इथं भरतो आणि इकडून यात्रेची गर्दी. मित्रांनो, ही आहे करंजाळे गावची यात्रा आणि आत्ताची भरायला सुरुवात केली आणि आखाडा त्या साईडला भरतोय. तर तुम्हाला मी दाखवलं तिथं, तर इथपर्यंत दुकानं वगैरे असतात. मित्रांनो, तुमचं आपल्या सगळ्या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलेले एक करंजाळे या ठिकाणी जत्रेला, म्हणजे आखाड्याला. तर आखाडा बघणार आहेत आपण. मागे आखाड्याची म्हणजे सुरुवात झालेली आहे, उद्घाटन वगैरे चाललेले आणि आखाड्याची सुरुवात आता होणारच आहे, त्यामुळे आपण आखाडा बघायला जाणार आहे.
चला, उद्घाटन सुनील मुंडे, उद्घाटन जास्त वेळ चालू नका, चला चालू करून घ्यायचंय. गोपाल शेठ पवळे आणि हरिभाऊ पवळे आपल्या दोन्ही मान्यवरांचा या ठिकाणी करंजाळे ग्रामस्थांच्या वतीनं फेटा
साडेचारशे रुपये आणि एक डाल योग्य जोड द्यायचा. सन्मान्य प्रवीणजी मुंडे आपला या ठिकाणी सन्मान होते. कृपया चारशे पन्नास रुपये आणि एक डाल. चारशे पन्नास रुपये आणि एक डाल. कुस्ती टाकते बघा पंच कमिटी, पहिली मानाची कुस्ती टाकते.
दरम्यान रुपये लांडे यांच्या हातातील पैलवानावरती दोनशे रुपये इनाम ठेवलं बघा, दोनशे रुपये योग्य जोड द्यायचे.
पहिली मानाची कुस्ती आमच्या कुबी ग्रुप पंचायतचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच विजय सीताराम काटे यांच्या शुभ हस्ते पहिली नामांकित अशी साडेचारशे रुपये आणि ढालीवरची कुस्ती लावण्यात येणार आहे. चला,
कुस्ती सुरू आहे पहा, राहुरी विरुद्ध कुरोली.
आमचे मित्र अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाचे प्राध्यापक युवा नेतृत्व संजय मेमाने यांचं या ठिकाणी आगमन झाले. आखाडा कमिटीच्या वतीनं, करंजाळे ग्रामस्थांच्या वतीनं मानाचा फेटा बांधून आपला सन्मान होतोय. मेमाने साहेबांना विनंती, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
दोनशे पन्नास रुपये इनाम ग्रामस्थांचं सुरू आहे, लक्ष ठेवायचं आहे. दोनशे पन्नास रुपये आणि एक ढाल, तीनशे रुपये आणि एक ढाल, योग्य जोड द्यायचा आहे पैलवानाला.
उजव्या हात उजव्या हातातील जो पैलवान आहे तो नाही ना, दोनशे रुपयाची कुस्ती चला ही लावून घ्यायचे दोनशे रुपयाचे. ए तुझं काय
तीनशे रुपये आणि एक ढाल, लांडे यांच्या हातातील पैलवानावरती तीनशे रुपये आणि एक ढाल, तीनशे रुपये आणि एक ढाल. राहुरी विरुद्ध पांगरी माता, लांडे यांच्या हातातील पैलवान या ठिकाणी राहुरी विरुद्ध पांगरी माता कुस्ती सुरू होते बा आखाड्यामध्ये. पंचाने लक्ष ठेवायचं आहे. राहू राहुरी विरुद्ध पांगरी माता दोनशे रुपयाची कुस्ती सुरू आहे.
लांडे, कुस्तीकडे लक्ष द्यायचं तुम्ही फक्त. विकास लांडे.
दरम्यानच्या काळामध्ये या आखाड्यासाठी उपस्थित असणारे सन्माननीय आप्पाशेठ चकवे आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आखाडा कमिटीच्या वतीने आपला सन्मान होतोय. आपणास विनंती असेल कृपया सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
मड बारगाव आणि अनेक गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना जे जे पदावर आहे त्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचे. आम्हाला नाव माहित नाही, त्यामुळे आपण स्वतःहून या ठिकाणी येऊन या ठिकाणी बसायचं. चला
चिकलठाण विरुद्ध कुरुळी या ठिकाणी दोनशे रुपये आणि एक चषकाची कुस्ती लागते बघा. मल्लाने योग्य डाव दाखवायचा. चिकलठाण विरुद्ध कुरुळी आणि एक चषक, दोनशे रुपये आणि एक चषक.
लांडे लांडे यांच्या हातातील पैलवानावर अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये नंबर दोन्ही पैलवानावर जोड द्यायचे जोड. आणि क्रांती क्रिकेट क्लब कुबी यांचे पन्नास, तीनशे रुपये इनाम आहे. लांडे तुम्ही इकडे लक्ष द्यायचे, तीनशे रुपये इनाम आहे, तीनशे रुपये दोन्ही पैलवानावर.
चिकलठाण विरुद्ध अजनावळे ग्रामस्थांचे दोनशे रुपये, दोनशे रुपये इनाम होता. योग्य डाव दाखवायचा पैलवानांनी. कुस्ती सुरू करायची आखाड्यात. चाललेल्या कुस्तीकडे लक्ष ठेवायचं आहे. पंच
विकास लांडे, आपण फक्त कुस्ती सोडवण्याचं काम करायचं, लक्ष द्यायचं दोन्ही कुस्तीकडं. बाळू लांडे असेल, विकास लांडे असेल. चला
कुस्तीकडे लक्ष ठेवायचं. चाललेल्या कुस्तीकडे अतिशय नामांकित असे दोन्ही पैलवान. इथे मात्र कुस्ती सुरू झाली आहे.
पैलवानांना विनंती,
तीनशे रुपये आणि काल, तीनशे रुपये ग्रामस्थांचे तीनशे रुपये इनाम होता. तीनशे रुपये आणि काल. चाललेल्या कुस्तीकडे लक्ष द्यायचं आहे. बाळू लांडे चाललेल्या कुस्तीकडे लक्ष द्यायचं आहे. अगदी जातीने या ठिकाणी पंच म्हणून खूप कामगिरी पाहतोय आपली या ठिकाणी. आवाज गेला का? दिलीप गोडे आवाज, दिलीप गोडे आवाज कमी झालाय. पारगाव पगारवाडी ग्रुप ग्रामपंचायतीचे रोड विरुद्ध राहुल, रोड विरुद्ध राहुल, रोड विरुद्ध राहुल, रोड विरुद्ध राहुल दोन्ही तीनशे रुपये आणि फोटो, तीनशे रुपये आणि फोटो करा. Hello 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 hello. या ठिकाणी या लाईटमॅन म्हणून काम करणाऱ्यांना विनंती असेल, कृपया आकडा छोटा होत चाललाय, जरा प्रेक्षकांना थोडं मागे सरकवायचं.
गणपत चळके ग्रामस्थांचे पांगरी माता ढाल आणि दोनशे रुपयावरती कुस्ती ना. अरे चिखलठाण विरुद्ध पांगरी माता फोटो आणि तीनशे रुपये कुस्ती चला चालू करायचे कुस्ती.
कुस्तीकडे लक्ष ठेवायचं आहे, चाललेल्या कुस्तीकडे लक्ष ठेवायचं आहे. तीनशे रुपये एक फोटो फ्रेम आणि एक चषक. जे मल्ल आहे त्यांच्यावरती तीनशे रुपये एक फोटो फ्रेम आणि एक चषक असं इनाम ठेवलाय. योग्य जोड द्यायचा आहे. गणपत शेळकंदे यांच्या हातातील पैलवानावरती तीनशे रुपये आणि एक ढाल, एक फोटो फ्रेम असं इनाम आहे. योग्य जोड द्यायचा आहे. मल्ल्याला मागे घ्यायचं आहे. दोन कुस्त्या सुरू आहेत, या ठिकाणी लक्ष ठेवायचे. दोन्ही असे नामांकित असे पैलवान या ठिकाणी आपला खेळ आणि कसरत दाखवत आहे.
ज्या कुस्त्या ठरलेल्या त्यांनी काट्या करून आखाड्यामध्ये यायचे. चला गणपत शेळकंदे यांच्या हातामधील पैलवानावर तीनशे रुपये आणि एक फोटो आहे. चला तीनशे रुपये आणि एक फोटो. आणि क्रांती क्रिकेट क्लबचे पन्नास रुपये, साडेतीनशे रुपये आणि एक फोटो आहे. जोड द्यायचे जोड. चला तीनशे रुपये आणि
तीनशे रुपये आणि एक ढाल आणि ते तीनशे पन्नास रुपये आणि एक फोटो फ्रेम. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय खूप पारगाव ग्रामपंचायतचे विद्यमान तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी पगार आपले डोसा अध्यक्ष यांचं या ठिकाणी शुभागमन झाले. आपणास विनंती असेल कृपया आखाडा कमिटीच्या वतीने आपला सन्मान होतोय, कृपया या ठिकाणी येऊन सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. चाललेल्या कुस्तीकडे लक्ष ठेवायचं आहे. कुस्ती ठरवाय पंचमंडळी इथे गोंधळ होतोय. तीनशे रुपये आणि एक फोटो फ्रेम. गणपत शेळकंदे यांच्या हातातील पैलवानावरती तीनशे रुपये आणि एक फोटो फ्रेम. योग्य जोड द्यायचंय.
हा पांगरी माता आणि तळेगाव, पांगरी माता तळेगाव किती? दोनशे रुपये. चला पांगरी माता तळेगाव दोनशे. चालू करायची कुस्ती.
पांगरे माथा विरुद्ध तळेगाव दोनशे रुपयाची कुस्ती या ठिकाणी सुरू होते. बाळू लांडे यांच्या हातातील दोन्ही छोटे मल्ल परंतु नामांकित मल्ल या ठिकाणी कुस्ती सुरू होते.
बाळू लांडे कुस्ती चालू करून द्यायची. चला
इथे मात्र कुस्ती मात्र चिप्पन झाली आहे. या ठिकाणी विजयी पैलवानाचं हार्दिक अभिनंदन, दुसऱ्या मल्ल्याचं हरलेल्या मल्ल्याचा आभार.
हॉटेल मयूरचे मालक किसनराव मोडवे बाबा, हा चे मालक. हा चला आपल्या या ठिकाणी सरचं स्वागत, मानाचा फेटा बांधून आपला सन्मान होतोय. तुका म्हणे कोणती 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 पांगरी माता तळेरान कुस्ती ठरले का? झाली नसेल तर कॅन्सल करून टाका जरा खेळू दहा दिवसची. मला वाटते ती लई टॅप झालं होऊन गेले.
चाललेल्या कुस्तीकडे लक्ष ठेवायचंय. सन्माननीय गंगारामजी मेमाने आपले मनपूर्वक स्वागत. आपलं या ठिकाणी आखाडा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. चाललेल्या कुस्तीकडे लक्ष ठेवायचंय.
प्रसिद्ध गाडा मालक विष्णू सुपे आपल्या या ठिकाणी आगमन, आपल्या फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतो, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. चला.
अरे फोटो फ्रेम योग्य जोड द्यायचंय.
गणपत शेळकंदे यांच्या हातातील पैलवानावर एक हजार रुपये आणि क्रांती क्रिकेटचे शंभर असे अकराशे रुपये आणि एक फोटो फ्रेम गणेश कोकाटे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. बाळू लांडे, बाळू लांडे दोन मिनिट
हॅलो हॅलो दोनशे रुपये लांडे यांच्या हातातील पैलवानावरती सुनील मुंडे यांचे दोनशे, बाराशे रुपये आणि एक ढाल, अकराशे रुपये आणि एक ढाल, अकराशे रुपये आणि एक फोटो फ्रेम. गणपत शेळकंदे यांच्या हातातील पैलवानावरती अकराशे रुपये आणि एक फोटो फ्रेम. ग्रामस्थांचे अकराशे रुपये इनाम आहे. क्रांती क्रिकेट क्लबचे शंभर, बाराशे रुपये आणि फोटो फ्रेम, बाराशे रुपये आणि फोटो फ्रेम. योग्य जोड द्यायचा आहे.
ठरले का बाबू? किती? सुनील मुंडे दोनशे आणि आपले अकराशे हजार ना? हजार ते बाराशे रुपयाची कुस्ती ठरली. चला.
खंडूस बाराशे रुपयाची कुस्ती आहे.
हा, डाव्या हातातील पैलवान आहे तो इगतपुरी आणि उजव्या हातातील पैलवान तळेचीवाडी. इगतपुरी विरुद्ध तळेचीवाडी ग्रामस्थांचे एक हजार रुपये, क्रांती क्रिकेट क्लब खुबी यांचे शंभर रुपये आणि एक फोटो आणि कुस्ती चित्त झाली तर पाटील यांचे पाचशे रुपये आणि बाळू लांडे यांचे शंभर रुपये असे अठराशे रुपये आणि एक फोटोवरती कुस्ती चालू आहे. पैलवानाने खेळ दाखवायचा आहे. अठराशे रुपये आणि एक फोटोवरती या ठिकाणी कुस्ती चालू आहे.
बबू लांडे पैलवान पकडायचा आहे. अठराशे रुपये आणि फोटो फ्रेमची कुस्ती सुरू आहे. पहा, लक्ष द्यायचे पंच, पंच ती कुस्तीमध्ये जे आहेत. बबू लांडे आणि गणपत शेळकंदे यांच्या हातातील पैलवानांवरती प्रत्येकी बाराशे रुपये आणि एक ढाल असं इनाम आहे. पहा, क्रांती क्रिकेट क्लब यांचे शंभर, असे तेराशे रुपये आणि एक ढाल, तेराशे रुपये आणि एक ढाल. योग्य जोड द्यायचे.
इगतपुरी चिकलठाण विरुद्ध इगतपुरी ग्रामस्थांचे नऊशे रुपये आणि एक डाल आणि कुस्ती चितपट झाली तर पाचशे रुपये मोबील तांबोळीचा असे चौदाशे रुपये आणि डालीवरची कुस्ती आहे. पैलवानांनी या ठिकाणी खेळ दाखवायचा आहे.
गणपत चेकन्ना यांच्या हातातील पैलवानावरती ग्रामस्थांचे बाराशे रुपये, वनाजी डावखर यांचे वनाजी डावखर आणि नवनाथ टेंगले यांचे पाचशे असे सतराशे रुपये आणि एक ढाल. बबू लांडे यांच्या हातातील पैलवानावरती पंधराशे रुपये आणि एक ढाल इनाम होता. पंधराशे रुपये आणि एक ढाल, पंधराशे रुपये आणि एक ढाल इनाम आहे. योग्य जोड द्यायचं आहे. दोन्ही पैलवानावरती पंधराशे रुपये आणि एक ढाल आणि यांचे वैयक्तिक पाचशे असे दोन हजार रुपये आणि एक ढाल गणपत चेकन्ना यांच्या हातातील पैलवानावरती. या पैलवानावरती लांडे यांच्या हातातील पैलवानावरती पंधराशे रुपये आणि एक ढाल,
पंधराशे रुपये आणि डाल आणि दोन हजार रुपये आणि डाल असा इनाम आहे. जोड द्यायचे जोड करा.
पंधराशे रुपये आणि एक ढाल. दोन्ही मल्लांवरती एक हजार पाचशे आणि एक ढाल असं इनाम होता.
बबू लांडे यांच्या हातातील पैलवानावर ग्रामस्थांचे पंधराशे रुपये आणि एक डाल. कोणाजी डावकर आणि नाता
पंधराशे रुपये आणि एक ढालची कुस्ती चालते का? लक्ष द्या कुस्ती करा.
मोमीन तांबोळी
खैरे जुन्नर चिखलठाण अकोले
ग्रामस्थांचे एक हजार रुपये क्रांती क्रिकेट क्लबचे शंभर रुपये अकराशे रुपये आणि एक डाल आणि कुस्ती चित्र झाली तर पाचशे रुपये. सुनील मुंडे आमचे दो आपले दोनशे रुपये असे एकूण सतराशे रुपये नव्हे करा. सतरा अठराशे रुपये नव्हे.
अठराशे रुपये आणि एक ढालीची कुस्ती या ठिकाणी नामांकित अशी कुस्ती सुरू होते. म्हणून यांना विनंती अशी कृपया योग्य खेळ दाखवायचा. एक हजार पाचशे रुपये आणि चषक दोन्ही मल्लांवरती एक हजार पाचशे, क्रांती क्रिकेट क्लबचे शंभर, सोळाशे रुपये आणि चषकची कुस्ती चालते. त्या कुस्त्या थांबल्या त्या मल्लांना विनंती आहे कृपया पाचा करून लवकर आखाड्यात यायचे.
हे पहा, आम्हाला अनेक वर्षाचा अनुभव आहे की आपल्या पैलवान मंडळी या आवाजाकडे लक्ष द्या. पैलवान मंडळी आपण काय करतो आता उठायला फिरायला उठत, त्यामुळे त्यांना जे कोणी या ठिकाणी पैलवान मंडळी आले त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी फिरण्यासाठी यायचे. आपल्या कुस्त्या योग्य त्या इनामासाठी त्या ठिकाणी लावल्या जातील, परंतु आखाडा संपल्यानंतर कोणालाही या ठिकाणी जाण्या येण्यासाठी पैसे दिले जाणार नाही की नोंद घ्यायचे.
गणपत चाकंदे आणि बबू लांडे यांच्या हातातील पैलवानावरती सतराशे रुपये आणि चषक इनाम होता. सतराशे रुपये. क्रांती क्रिकेट क्लब यांचे शंभर असे अठराशे रुपये चषक, अठराशे रुपये चषक योग्य जोड त्यांचा आहे. अठराशे रुपये आणि चषक योग्य जोडला. दोन्ही महिलांवरती एक हजार आठशे रुपये आणि ढाल असं इनाम आहे. सीताराम बांगडे यांचे दोनशे असे दोन हजार रुपये आणि ढालीची कुस्ती करते बा. या कुस्तीची नोंद करून घ्यायचे खंडमंडे. दोन हजार रुपये ग्रामस्थांचे सतरा प्लस क्रांती क्रिकेट क्लब शंभर आणि सीताराम बांगडे यांचे दोनशे असे दोन हजार आणि ढालीची कुस्ती करते.
या कुस्त्या ठरलेल्या आहेत त्या पैलवानांना विनंती, आपण काच्या करून आखाड्यात या ठिकाणी यायचे. माजी सरपंच दादाभाऊ लांडे आपल्याला विनंती, आपण कुठं असेल तर या ठिकाणी यायचे. दादाभाऊ लांडे माजी सरपंच कुठे काय झाले? कुस्त्या करून घ्यायचं ना. किती?
अठराशे रुपये आणि चषक, अठराशे रुपये ग्रामस्थांचे एक हजार आठशे, अठराशे रुपये आणि चषक इनाम होता. जोड पसंत आहे का?
एकोणनव्वद एकोणनव्वद
अठराशे रुपये गणपत चाकंदे यांच्या हातातील पैलवानावरती अठराशे रुपये इनाम आहे.
नाही, एकोणनव्वद अठ्ठावन्न अठ्ठावन्न
योग्य जोड द्यायचा अठराशे रुपये.
ठरलेल्या कुस्त्या या ठिकाणी पैलवानांनी काच्या करून आखाड्यात यायचे.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न
ठरलेल्या कुस्त्या
कट करेन.
गणपत चाकंदे यांच्या हातातील पैलवानावरती ग्रामस्थांचे दोन हजार रुपये इनाम होता. दोन हजार
खंडू मुंडे.
पंच्याण्णव झाला, पंच्याण्णव अठ्ठावन्न आहे डबल.
दोन हजार रुपये आणि एक डाळ दोन हजार रुपये.
आखाड्यातल्या मुलांना मागे घ्यायचे कृपया. ए वाजवणे
मागे
दोन मिनिट थांब, वाजू वाजू नको. ए सीताला मागले ती सगळी मागे घे बरं, घे सगळी मागे, सगळी मागे घे, तरच कुस्त्या होतील इथं.
दोन हजार पाचशे आणि एक ढालीची कुस्ती सुरू होता.
घे सगळी मागे, चल मागे घे सगळे पैलवान, घे सगळे पैलवान मागे तिथं. रामदास शेळके कुठे? या दोघं तुम्हाला ऐकत नाही का पैलवान? घ्या मागे सगळे पैलवान, चला. बबू लांडे, अ बबू लांडे, तिथं काय चाललंय तुमचं? तुम्ही पैलवानाशी बोलू नका, तुम्ही फक्त पैलवान फिरवा.
दोन हजार रुपये आणि एक ढाल. बबू लांडे यांच्या हातातील पैलवानावरती दोन हजार रुपये, दोन हजार रुपये आणि एक ढाल. योग्य म्हणले पाहून कुस्ती लावायची बबू लांडे. गोंधळ होते चालायला कुस्तीकडे लक्ष ठेवायचंय. दोन हजार पाचशे आणि एक ढालीची कुस्ती सुरू होता.
दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय बाळासाहेब चकवे यांचे या ठिकाणी शुभागमन झाले. आपल्याही आखाडा कमिटीच्या वतीने मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
मालेगावचे माजी सरपंच आदरणीय बाबाजी शेठ इगतपुरी, वाघदरी विरुद्ध इगतपुरी, ग्रामस्थांचे अठराशे रुपये आणि एक डाल आणि कुस्ती चित्रगावचे सरपंच साहेब आपले पाचशे रुपये आणि चला तेवीसशे रुपये आणि नारीवरची कुस्ती या ठिकाणी.
कुस्ती करण्यात गोंधळ होते, कृपया लक्ष द्यायचं आहे. पैलवान मंडळी खाली बसा. पैलवान मंडळी खाली बसा.
ए लांडे, कुस्त्या लावू नका आता, कुस्त्या लावू नका, गणपत कुस्त्या लावायच्या नाही आता, जेवढ्या सगळ्या कुस्त्या होऊ द्या, चला कुस्त्या लावू नका आता.
चाललेल्या कुस्तीकडे लक्ष द्यायचं. भरपूर कुस्त्या निर्णय मल्लांना विनंती आहे, कृपया काका करून आखाड्यात यायचं आहे.
कैलास गारे सरांना विनंती, आपण या ठिकाणी पंच कमिटीमध्ये येऊन बसायचं. या ठिकाणी गारे सरांना विनंती, आपण त्या ठिकाणी उभा आहात, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचंय. झाले का? काय का म्हणा झाले का?
सन्माननीय कैलासजी गारे सर, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे सन्माननीय दिनेश चंद्रकांतजी जगताप आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
कमिटी तीन वाजता
आपलंही मनपूर्वक स्वागत. आपण या ठिकाणी आखाडा कमिटीच्या या ठिकाणी येऊन बसायचं.
आम्ही काय करू शकत नाही अंधारापुढे.
लांडे कुठे काय जातो इकडे ना. मनोज शेठ चकवे आपल्या शुभ हस्ते हॉटेल महाराष्ट्र कारगाव मनोज भाऊ चकवे आपल्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. चला कुस्त्या फिर धरू नका बाबा, बरं का, भरपूर कुस्त्या तेराशे रुपये आणि लालीवरची कुस्ती. चला.